ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कार्यकर्त्यांनी मागणी केली आणि पक्षाने आदेश दिला तर मुरबाड विधानसभाही लढेल, असं वक्तव्य माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी केलंय. त्यांच्या वक्तव्यामुळे पाटील कथोरे वाद आता विधानसभेतही पाहायला मिळतो की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. शहापूर विधानसभा मतदारसंघाची भाजप पदाधिकाऱ्यांनी केलेल्या मागणीवर बोलताना पाटील यांनी हे वक्तव्य केलंय.
मला परवा बदलापूरला एका पत्रकाराने विचारलं की इथल्या लोकांचं तुमच्यावर प्रेम आहे म्हणून लोकांनी एक लाख सहा हजार मतं दिली, तर लोकांचा आग्रह असला तर मुरबाड विधानसभा लढणार का? मी सांगितलं लोकांचा आग्रह असला तर मुरबाड विधानसभा लढणार, पक्षाकडे उमेदवारी मागणार का? तर लोकांचा कार्यकर्त्यांचा आग्रह असला तर मागणार, पक्षाने दिली तर लढणार, नाही दिली तर पक्ष ज्याला उमेदवारी देईल त्याचं काम करणार. हा विषय तिथं होता, भिवंडीचा विषय नव्हता. म्हणून मला
शहापूरची लढवणार का कार्यकर्त्यांनी जर मागणी केली तर?
आता असं आहे बघा, दररोज नवीन नवीन बातम्या आपण ऐकतो. मी परवा बातमी आली, कल्याण पूर्वची मागणी शिवसेनेच्या सहकार्याने केली, मुरबाड विधानसभेची मागणी केली, मग भारतीय जनता पक्षाने शहापूर मागितली तर नवल काय त्याच्यामध्ये? जागा आम्ही महायुतीमध्ये आहोत, महायुतीचा जो निर्णय होईल तो आमच्या सगळ्या सहकार्यांना बांधील असेल. पण एखाद्या जागेवर आम्हाला वाटत असेल की आम्हाला भारतीय जनता पक्षाला इथे ही जागा मिळावी तर त्याची मागणी करण्याच्यात गैर काही नाही. ती नाही मिळाली तर मित्र पक्षांपैकी ज्यांना कोणाला जाईल त्यांचं पूर्ण ताकदीनिशी प्रामाणिकपणे आमच्या भारतीय जनता पक्षाचे सगळे सहकारी काम करतील.
लोकसभा निवडणुकीत पराभवाचा धक्का बसलेल्या कपिल पाटील यांनी आपल्या पराभवाचे खापर थेट आमदार किसन कथोरे यांच्यावर फोडलंय. त्यानंतर कपिल पाटील आणि आमदार किसन कथोरे यांच्यात वाक्ययुद्ध सुरू आहे. पराभवानंतरही कपिल पाटील मतदारसंघात सक्रिय आहेत. त्यातच काही दिवसांपूर्वी शिवसेनेचे बदलापूर शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी मुरबाड विधानसभा मतदारसंघावर दावा केला. त्यामुळे महायुतीत मिठाचा कडा पडल्याचं बोललं जात आहे. कथोरे यांना बदलापूर शहर आणि ग्रामीण भागातून आव्हान निर्माण केलं जात असल्याची चर्चा रंगली आहे. त्यातच आता माध्यमांशी बोलताना कपिल पाटील यांनी केलेल्या वक्तव्यामुळे खळबळ उडाली आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, शहापूर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है।
हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.